बीडमधील मस्साजोगचे sarapanch संतोष deshmukh यांच्या हत्या प्रकरणाशी संबंधित खंडणी मागितल्यानं मंत्री dhanjay mundheचे समर्थक walmikkarad यांना सीआयडीनं अटक केली आहे. 31 डिसेंबर रोजी walmikkarad पोलिसांना शरण आल्यानंतर त्याला ताब्यात घेतलंय. चौकशी केली जात असतानाच आता walmikkarad संदर्भात धक्कादायक माहिती समोर आली आहे. वाल्मिक कराडला यापूर्वीच ईडीकडून नोटीस आली होती. वाल्मिक कराडने जमवलेल्या संपत्तीचा आकडा पाहून ईडीच्या अधिकाऱ्यांनाही धक्काच बसल्याची चर्चा आहे. बीडचे खासदार बजरंग सोनवणेबरोबरच भाजप आमदार सुरेश धस यांनी कशाप्रकारे वाल्मिक कराडने बेकायदेशीर उद्योगांच्या माध्यमातून बीडमध्ये दहशत पसरवली आहे, त्या माध्यमातून पैसा गोळा केल्याचं अनेक ठिकाणी झालेल्या आक्रोश सभांमध्ये जाहीर भाषणांमधून सांगितलंय. याच दरम्यान सुरेश धस यांनी अगदी सविस्तरपणे संतोष deshmukh हत्याकांड कसं घडलं आणि खंडणी कशी मागितली आणि दिली जाते याबद्दलची माहिती जाहीर कार्यक्रमांमध्ये दिली आहे. आमदार सुरेश धस यांनी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या विशेष मुलाखतीमध्ये हावरटपणाचं राजकारण dhanjay mundheंनी केलं. dhanjay mundheंनी वाळूतून पैसा, राखेतून पैसा कमावला असून घरकुलांसाठी त्यांनी 10-10 हजार रुपयांची वसुली केल्याचा गंभीर आरोप केला. याच मुलाखतीमध्ये धस यांनी वाल्मिक कराडनं 1500 कोटींची संपत्ती जमावल्याचा खळबळजनक आरोप केला. याच संपत्ती संदर्भातील चौकशीसाठी ईडीची 2 महिन्यांपूर्वीच वाल्मिकला नोटीस आल्याचंही धस यांनी म्हटलंय. धस यांनी केलेल्या दाव्याबद्दल खासदार बजरंग सोनवणेंनी प्रतिक्रिया दिली आहे. सुरेश धस हे 5व्या टर्मचे आमदार आहेत. अभ्यास करून बोलणारे ते आहेत. त्यांच्याकडे काहीतरी पुरावा असेल तेव्हाच ते बोलले आहेत. शासनानं आणि पोलीस यंत्रणेनं तो तपासला पाहिजे. महाराष्ट्रातील जनता त्यांच्याकडं कसं पाहते आणि सरकार त्यांच्याकडं कशा नजरेनं बघत आहे हे पाहिलं पाहिजे, असं म्हणत बजरंग सोनवणे यांनी धस यांच्या समर्थनार्थ प्रतिक्रिया दिली आहे. सुरेश धस यांच्याकडं पुरावा असेल म्हणून ते बोलत आहेत असंही ते म्हणाले आहेत. walmikkarad हा मूळचा परळी तालुक्यातील पांगरी गोपीनाथ गडगावचा. शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या वाल्मिकच्या घरची परिस्थिती हालाकीची होती. 2 पैसे मिळवण्यासाठी तो परळीतून VCR भाड्याने आणून गावच्या जत्रेत सिनेमे दाखवायचा. त्यासाठी तो तिकिटाचे पैसे घ्यायचा. भाजपचे नेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या घरी तो घरगड्याचे काम करायचा. गोपीनाथ मुंडेंसाठी काम करत असतानाच वाल्मिकचा गोपीनाथ मुंडे यांचे ज्येष्ठ बंधू पंडित अण्णा मुंडे यांच्याशी संपर्क आला. पंडित अण्णांचाही तो खास बनला. पंडित अण्णांचा मुलगा dhanjay mundhe यांच्याशी वाल्मिकचे सूर जुळले. पुढे dhanjay mundhe यांनी गोपीनाथ मुंडेंची साथ सोडल्यानंतर walmikkarad dhanjay मुंडेंसोबत राहिला. राजकारणात त्याने चांगला जम बसवला. बघता बघता वाल्मिक कराडने कोट्यवधींची संपत्ती कशी जमवली असा प्रश्न उपस्थित होतोय.